आपण पाहू शकता या लोणच्याला रंग किती अप्रतिम आलेला आहे. चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट लागते, अतिशय झटपट बनवून होते. इन्स्टंट बनवलं की लगेच आपण हे लोणचे खाऊ शकतो. चवीला तर एकच नंबर होते. जर तुमचा उपवास असेल तर हे उपवासाला देखील चालते, अतिशय कमी साहित्यामध्ये होते. चला तर मग आज हे झटपट होणारे लोणचे पाहूयात. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण लिंबाचे झटपट होणारे लोणचे पाहणार आहोत. अगदी ब्रेडसोबत, चपातीसोबत, तुम्ही भाकरीसोबत किंवा तोंड लावणीचा पदार्थ म्हणून जरी हे लोणचं खाल्लं तरी पण याची चव खूप भारी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण अर्धा किलो लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, पुसून घेतलेली आहेत. लोणच्यासाठी जी भांडी वापरणार आहोत ती आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर आपण हे एका लिंबाचे 8 भाग करून त्याच्यातल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. लिंब घेत असताना जी आपण पाहू शकता पातळ सालीची लिंब घ्यायची आहेत, जाड सालीची लिंब लोणच्यासाठी वापरायची नाही आहेत. अशा प्रकारे आपण सर्व लिंब आपण चिरून घेणार आहोत आणि याच्यातल्या बिया आपण सेपरेट करणार आहोत, वेगळ्या करणार आहोत. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व लिंब आपण चिरून घेतलेले आहेत आणि इथं आपण 5 ते 6 लिंब घेणार आहोत, ज्याचा आपण रस काढून घेणार आहोत, याची साल वापरणार नाही आहोत. अशा प्रकारे या बिया आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हे जे लिंब आपण चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही लिंब घालणार आहोत आणि त्याचा एक पल्प करून घेणार आहोत. आपण थोडी थोडी करत या लिंबाचा आपण पेस्ट करून घेणार आहोत. थोडी थोडी करूनच घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं थोडंसं क्रश केलेलं असं प्रकारे जर लोणचं हवं असेल तर तुम्ही थोडंसं जाडसर असं याचं क्रश तुम्ही ठेवू शकता. अशा प्रकारे आपण याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण 5 लिंबाचा रस देखील काढून घेतलेला आहे, तर तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये घालू शकता किंवा नंतर वरून घातला तरी चालेल. मी इथे लिंबाचा रस इथेच ॲड करणार आहे. 5 लिंबाचा रस एक वाटी भरून झालेला आहे साधारण, अर्धा आपण आत्ता घातलेला आहे आणि परत हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे सर्व जे क्रश आपण केलेलं आहे, पेस्ट केलेली आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढणार आहोत, कारण आपल्याला हे मोजून प्रमाणामध्ये घालायचं आहे, त्याच्यामुळे एका भांड्यामध्ये सेपरेट आपण काढत आहोत. उरलेली जी लिंबं आहेत त्याचा देखील आपण पेस्ट करून घेणार आहोत, ती फिरवून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. उरलेला जो रस आहे तो देखील आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि याची पेस्ट करून घेऊयात. हे लिंबाचा रस घातल्यामुळे अजून आपल्या लिंबाच्या लोणच्याला छान अशी चव येते. आता अशा प्रकारे सर्व लिंबाचा रस जो आहे तो आपण घातलेला आहे आणि पेस्ट देखील याच्यामध्ये सगळ्या त्या लिंबांची करून घेतलेली आहे. आता आपण ही सर्व पेस्ट करून घेतल्यानंतर आपण ही एका कढईमध्ये घालणार आहोत, पण त्याच्या आधी आपल्याला ती मोजून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण ज्या कढईमध्ये लोणचं बनवणार आहोत त्याच्यामध्येच डायरेक्ट आपण माप घेऊन टाकणार आहोत.
अशा प्रकारे आता हे मोजून घेऊयात, हे क्रश किंवा ही पेस्ट लिंबाची किती झाली आहे ते. अशा प्रकारे एक वाटी झालेली आहे, दुसरी वाटी देखील आपण घातलेली आहे. ज्या वाटीने आपण हा क्रश मोजत आहोत त्याच वाटीने सेम आपण याच्यामध्ये साखर देखील घालणार आहोत. तर पाहू शकता तिसरी वाटी आपण या क्रशची याच्यामध्ये घातलेली आहे. आता आपण इथे 3 चमचे बेडगी मिरची पावडर वापरणार आहोत. तुम्ही जर घरी केलेली मिरची पावडर वापरणार असाल तर तुम्ही कमी वापरायची आहे, ती तिखट असते, ही एवढी तिखट नसते. तर आता इथे आपण 3 वाट्या क्रशसाठी इथे 5 वाट्या आपण साखर वापरणार आहोत. पण तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला एका वाटीला 2 वाट्या साखर वापरायची असेल तर देखील वापरू शकता किंवा गुळाचा वापर तुम्ही इथे करू शकता. आता इथे 2 चमचे मीठ ॲड केलेलं आहे मी. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपण पाहू शकता आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे गॅसवरती ठेवून छान असं आटवून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस आपला हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. याचा छान असा पाक तयार होतो. पाक तयार झाला की आपलं हे लोणचं मस्त असं तयार होतो. वर्षभर देखील आपलं हे लोणचं खराब होत नाही, खूप छान राहतं. फक्त ज्या लोणच्याच्या प्रिकॉशन असतात त्या आपल्याला घ्याव्या लागतील. सुरुवातीला आपल्याला गॅस हाय फ्लेमवरती ठेवायचा आहे. नंतर हे उकळलं एकदा सर्व मिश्रण की आपण गॅस लो टू मीडियम हीटवरती करायचा आहे. पण सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर हे लोणचं खाली लागण्याची शक्यता असते. म्हणून आपण हे सर्व छान असं हलवत राहणार आहोत. तर याचा हळूहळू जो रंग आहे तो चेंज होणार आहे, त्याच्यामुळे आपण सतत हलवत राहणार आहोत. आता आपण पाहू शकता थोडासा रंग बदललेला आहे. ज्यावेळी याचा एक तारी पाक होणार आहे त्यावेळी आपलं लोणचं रेडी झालेलं आहे असं आपण समजायचं. किंवा प्लेटमध्ये पाणी घेऊन थोडासा थेंबभर आपण घातला की आपलं हे जे लोणचं आहे छान असं त्याचा घट्ट गोळा होतो, त्यावेळी आपण समजायचं की आपलं हे लोणचं रेडी झालेलं आहे. तर आपण पाहू शकता हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे आणि आपली साखर मेल्ट झालेली आहे. आपल्या लोणच्याचा रंग खूप छान आलेला आहे. या लोणच्याला एक चकाकी आलेली आहे. आणि या कढईमध्ये आपण पाहू शकता हे मिश्रण कढईमध्ये चिकटलेलं असतं सुरुवातीला आणि हे ज्यावेळी रेडी होतं त्यावेळी त्या मिश्रणाने कढई सोडलेली असते किंवा कडेने आपण पाहू शकता लगेच हे मिश्रण कढईतून बाजूला होतं, असं चिकटून बसत नाही. अशा प्रकारे आपण पाहू शकता हे लोणचं मस्त असं झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर जॅमसारखं थोडंसं लिक्विडी तुम्ही इथे हे लोणचं ठेवू शकता किंवा हे थोडंसं अजून परतलं तर थोडंसं घट्ट असं होतं, ते देखील चवीला छान होतं. तर इथे आपण पाहू शकता एक तारी पाक झालेला आहे. एक तारी पाक झाला की आपलं लोणचं मस्त असं भन्नाट झालेलं आहे. आपण पाहू शकता रंग आलेला आहे छान, याला चकाकी देखील आलेली आहे आणि कढईने हे मिश्रण सोडलेलं आहे. आपण पाहू शकता कढईच्या कडेला थोडासा आपण चमचा असा केला की तिथे हे छान असं लोणचं बाजूला येतं, कढईला चिकटून राहत नाही. तर आपलं हे परफेक्ट असं लिंबाचं क्रशचं लोणचं जॅमसारखं एकदम छान असं तयार झालेलं आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हे लोणचं सर्वांना प्रचंड आवडतं आणि लिंबाचं लोणचं म्हटलं की त्या मुलांच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटतं. तर आपण हे लोणचं नक्की करून पहा. आत्ता जर हे लोणचं बनवलं तर 8 ते 10 दिवसांनी अजून छान मुरतं आणि चव अजून इन्हॅन्स होते. सुरुवातीला केल्या केल्या थोडासा कडवटसरपणा असतो, तो नंतर याच्यातला एकदम पूर्णपणे जातो आणि चव अजून छान होते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पूड तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये लवंग, दालचिनी याच्यामध्ये ॲड करू शकता. पण हे उपवासाला खाणार असाल तर फक्त वेलची पूड तुम्ही घालू शकता. लवंग जर उपवासाला तुम्ही लवंग दालचिनी खात असाल तर तुम्ही घालू शकता, नसाल खात तर मग नाही घातलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण पाहू शकता एक तारी पाक छान झालेला आहे आणि कडा पाहू शकता, हे मिश्रण छान असं कडांनी सोडलेलं आहे आणि आपण पाहू शकता थंड झाल्यानंतर आपलं हे लोणचं मस्त असं झालेलं आहे, एकदम परफेक्ट झालेलं आहे, जॅमसारखं झालेलं आहे. तुम्हाला जर असं एवढं घट्ट नको असेल, थोडंसं लिक्विडी पातळ हवं असेल तर तुम्ही थोडंसं एक तारीच्या आधी गॅस बंद केला तरी देखील चालेल, पण एक तारी पाक केला तर वर्षभर आपलं हे लोणचं छान राहतं. तुम्ही अगदी मोजक्या 10 ते 20 लिंबाचं लोणचं बनवणार असाल, लगेच संपवणार असाल तर जेवढे आपण क्रश घेतलेला आहे तेवढेच साखर घेतली तरी देखील चालेल. एका वाटीला एक वाटी साखर. पण हे लोणचं जास्त दिवस टिकवायचं असेल तर एका वाटीला डबल साखर घ्या. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा देखील वापर इथे करू शकता. आपल्या आवडीप्रमाणे गूळ किंवा साखर याचा वापर तुम्ही इथे करा. हे लोणचं अप्रतिम असं होतं आणि लहान मुलांपासून आपल्याला देखील काहीतरी वेगळं वेगळं लोणच्याचे प्रकार खायला खूप आवडतात. या लोणच्यामध्ये आपण लिंबाच्या सालीचा देखील वापर केलेला आहे. लिंबाची साल लिंबाप्रमाणेच खूप चांगली आहे, आरोग्यदायक अशी आहे. त्याच्यामुळे लिंबाची साल देखील खाल्ली पाहिजे. बऱ्याच वेळा लिंबाची लोणची आपण फोडीचे ज्यावेळी करतो लिंबाची साल आपण टाकून देतो, तर याच्यामध्ये सर्व साल वगैरे सगळं खाल्लं जातं, त्याच्यामुळे हे लोणचं अजूनच छान लागतं आणि आरोग्यदायी देखील आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी शेअर जरूर करा. चला तर मग आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की तुम्ही कमेंट करा आणि चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.